नमस्कार, RTOnline YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीसताई आणि पर्यवेक्षिका यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास अभियानाचा एक नवीन GR शासन निर्णय आला आहे. हा GR जिल्हा परिषदांमध्ये स्थापन केलेल्या महिला व बालकल्याण समितीने राबवायच्या योजनांबद्दल आहे. हा GR 30 मे 2025 रोजीचा आहे. यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणत्या योजनांचा आणि कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या GRमध्ये एकूण 24 ते 25 योजनांची माहिती आहे, परंतु आपण फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी असलेल्या महत्त्वाच्या योजनांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. मी तुम्हा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाच्या योजना. जिल्हा परिषदेत स्थापन झालेल्या महिला व बालकल्याण समितीमार्फत खालील योजना राबवल्या जाणार आहेत. अंगणवाडी इमारत बांधकाम आणि भाडे योजना क्रमांक 7. ज्या अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही, तिथे नवीन इमारत बांधण्यासाठी 4.50 लाख रुपये, 4.5 लाख पर्यंत निधीची तरतूद केली जाईल. महिला व बालकल्याण विभागाने अंगणवाडी इमारत बांधकामाचा खर्च वाढवल्यास समिती त्यानुसार खर्च वाढवू शकते. ज्या अंगणवाड्या भाड्याच्या जागेत आहेत, त्यांचे भाडे सार्वजनिक बांधकाम विभागाने निश्चित केलेल्या दरानुसार दिले जाईल. आदर्श पुरस्कार आणि प्रोत्साहन अनुदान योजना क्रमांक 8. बालवाडी आणि अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधनावर कार्यरत कर्मचाऱ्यांना आदर्श पुरस्कार दिला जाईल. या योजनेसाठी वार्षिक इंडियन रुपी 15 लाखांपर्यंत खर्च केला जाऊ शकतो. आदर्श पुरस्कार प्राप्त सेविका व मदतनीस यांना 5,000 रुपये ते 10,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदान सुद्धा देण्यात येईल. प्रशिक्षण योजना क्रमांक 10. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत बालवाडी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका यांच्या प्रशिक्षणासाठी तरतूद करण्यात येईल. किती तरतूद असावी याचा निर्णय महिला व बालकल्याण समिती घेईल. अंगणवाड्यांना विविध साहित्य पुरवणे योजना क्रमांक 13. एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून मिळणारे साहित्य अपुरे पडल्यास जिल्हा परिषद स्वतःच्या निधीतून अंगणवाड्यांना अतिरिक्त साहित्य पुरवेल. या साहित्यामध्ये शैक्षणिक खेळणी, खेळाचे साहित्य, शैक्षणिक तक्ते, चाइल्ड ट्रॅकिंग सॉफ्टवेअर, वजन काटे, इलेक्ट्रॉनिक इन्फंटोमीटर, स्टेडिओमीटर, जलशुद्धीकरण यंत्रे, टेबल, खुर्ची, कपाट, चप्पल स्टँड, स्टील डिशेस, चमचे, ग्लास, सतरंजी, बस्करपट्टी, डिजिटल TV, संगणक तसेच मुलामुलींना गणवेश वाटप इत्यादींचा समावेश असेल. अंगणवाड्यांना वीज कनेक्शन आणि नळ कनेक्शन ग्रामपंचायतीमार्फत पुरवले जाईल. अंगणवाडी केंद्रांची दुरुस्ती योजना क्रमांक 24. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या अंगणवाडी इमारतींच्या दुरुस्तीसाठी जिल्हा परिषदेच्या स्वतःच्या उत्पन्नातून महिला व बालकल्याण समितीकडील 10% निधी वापरला जाईल. यामुळे आता अंगणवाडी दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार योजना क्रमांक 25. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार जिल्हास्तरावर देण्यात येईल. या पुरस्कारासाठी प्रति महिला 2000 रुपयेपर्यंत खर्च केला जाईल.
हा जीआर खूप महत्त्वाचा आहे, कारण तो जिल्हा परिषदेमध्ये महिला व बालकल्याण समिती स्थापन झाल्याचे आणि त्यामार्फत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि अंगणवाड्यांसाठी विविध योजना राबवल्या जाणार असल्याचे स्पष्ट करतो. यापूर्वी अंगणवाड्या महिला व बालविकास विभागाकडे होत्या, परंतु आता जिल्हा परिषदेत समिती स्थापन झाल्यामुळे भविष्यात अंगणवाड्यांचे जिल्हा परिषदेकडे हस्तांतरण होण्याची शक्यता आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. हा संपूर्ण जीआर तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या mahagov.inची लिंक या संकेतस्थळावर संकेतांकानुसार पाहता येईल. या महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंपर्यंत पोहोचावा म्हणून कृपया हा व्हिडिओ शेअर करा. अंगणवाडी संदर्भात नवनवीन आणि योग्य माहितीसाठी आपल्या RTOnlien YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी जिल्हा परिषदेमध्ये पूर्णपणे विलीन करण्याचा कोणताही थेट निर्णय अद्याप घेतलेला नाही. मात्र काही महत्त्वाच्या घडामोडी आणि शासन निर्णयांद्वारे अंगणवाड्या आणि जिल्हा परिषद यांच्यातील संबंध अधिक दृढ होत असल्याचं दिसत आहे. सद्यस्थिती आणि महत्त्वाच्या घडामोडी. महिला व बालकल्याण समितीची स्थापना. 30 मे 2025च्या एका महत्त्वाच्या जीआरनुसार जिल्हा परिषदांमध्ये महिला व बालकल्याण समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत महिला व बाल विकासाशी संबंधित विविध कार्यक्रम आणि योजना राबवल्या जाणार आहेत. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अनेक नवीन योजनांचा समावेश आहे, जसे की अंगणवाडी इमारत बांधकाम आणि दुरुस्तीसाठी निधी, उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सेविका व मदतनीस यांना आदर्श पुरस्कार आणि प्रोत्साहन अनुदान, सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका यांच्या प्रशिक्षणासाठी तरतूद, अंगणवाड्यांना विविध शैक्षणिक व खेळाचे साहित्य पुरवणे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार. यामुळे अंगणवाड्यांना जिल्हा परिषदेकडून अधिक निधी आणि सुविधा मिळण्याची शक्यता आहे. रिक्त जागांमध्ये अंगणवाड्यांचे स्थलांतर. जुलै 2025 मधील एका निर्णयानंतर स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्यांना नजीकच्या जिल्हा परिषद शाळांतील रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. यामुळे अंगणवाड्या आणि जिल्हा परिषदेच्या शाळा यांच्यातील समन्वय वाढेल. मानधनाचे वितरण. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांचे मानधन केंद्र शासनाच्या PFMS प्रणालीद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्तालयामार्फत अदा केले जाते. यामध्ये जिल्हा परिषदांचा सहभाग निधी वितरणापुरता असतो. भरती प्रक्रिया. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांच्या भरती प्रक्रिया आणि पर्यवेक्षिका संवर्गाच्या बदल्यांबाबत जिल्हा परिषदांमार्फत निर्णय घेतले जात आहेत, जे प्रशासकीयदृष्ट्या जिल्हा परिषदेचा वाढता सहभाग दर्शवतात. सारांश. थोडक्यात, अंगणवाड्या थेट जिल्हा परिषदेमध्ये विलीन झाल्याची अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु महिला व बालकल्याण समितीच्या स्थापनेमुळे आणि अंगणवाड्यांसाठी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांमुळे अंगणवाड्यांचे काम आणि प्रशासनामध्ये जिल्हा परिषदेचा सहभाग वाढला आहे.